नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. सरिता कुंभार यांचं सामाजिक कार्य प्रभाग 41मध्ये चांगले असून भविष्यात त्या नगरसेविका म्हणून दिसतील असा विश्वास आरपीआयचे पुणे शहराध्यक्ष संजय सोनवणे यांनी हेवन पार्क महमदवाडी येथे बोलताना व्यक्त केला. आरपीआयच्या पश्चिम महाराष्ट्राच्या युवती अध्यक्षा सरिता कुंभार यांच्या वाढदिवसानिमित्त महिलांकरता भव्य दांडिया महोत्सव आणि लकी ड्रॉ आयोजित करण्यात आला होता. यावेळी आरपीआयच्या पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्षा शशिकला वाघमारे, आरपीआयचे पुणे शहर संघटक सचिव विशाल धाबारे, कोळी राष्ट्र संघाचे नेते अमोल हजारे, प्रशांत हांडे, माजी नगरसेविका कालिंदा पुंडे, काँग्रेस नेते साहिल केदारी, आरपीआयचे हडपसर विधानसभा अध्यक्ष महादेव दंदी, महिला अध्यक्षा मिनाज मेमन, राष्ट्रवादीचे वरिष्ठ उपाध्यक्ष कलेश्वर भाऊ घुले, स्वीकृत नगरसेवक मनोज घुले, राजेंद्र घुले, शोभाताई घुले, माजी ग्रामपंचायत सदस्या जयश्री पुणेकर, महिला नेत्या वैष्णवी सातव, रोहिणी क्षीरसागर, अश्विनीताई वाघ, बीना कट्टीमणी, प्रतिमा बोंदर, शिवसेनेच्या महिला नेत्या सारिका पवार, स्मिता साबळे, आशा यादव, शिवसेना विभाग प्रमुख प्रकाश लाकडे, गोकुळ शिंदे, आदित्य काकडे, नेहाताई, संगीताताई, ओंकार जगताप, शरद पवार, सनीभाई, अरबाजभाई यांच्यासह मोठ्या संख्येने महिला, नागरिक, सर्वपक्षीय कार्यकर्ते यांनी उपस्थित राहून सरिता कुंभार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. सत्ता नसताना प्रभाग 41मध्ये जनसामान्यांचे प्रश्न सोडवत आहे. महिलांचा मोठा पाठिंबा आहे. महायुतीने उमेदवारीची संधी द्यावी, विजयाचा झेंडा फडकवणार असा विश्वास सरिता कुंभार यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवसेनेच्या नेत्या प्रतिमा बोबडे आणि विजय गुरव यांनी केले. मान्यवरांच्या हस्ते भाग्यवान महिलांना लकी ड्रॉमधून मानाची पैठणी आणि बक्षिसं देण्यात आली. सरिता कुंभार यांच्या मित्रपरिवाराने शेकडो महिलांकरता उत्तम फराळाची व्यवस्था केली होती. सर्व महिलांनी सरिता कुंभार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. पाहूया हा वृत्तांत.
सगळे कामं करणारी आपली मंडळी आहेत, तुमची हक्काची माणसं आहेत. आता इथून पुढे आपल्या भागाचा विकास आम्ही 6 जण 7 जण मिळून करू. तुमचा आमच्यावरती आशीर्वाद आणि प्रेम असाच राहू द्यात. आम्ही वेगवेगळ्या प्रकारे तुमचे काही कामं असू देत, कुठल्याही प्रकारचे कोणाचे सामाजिक असतील अडचणी किंवा घरगुती अडचणी आहेत, कुठल्याही प्रकारचे असू देत, आर्थिक अडचण आहे, मेडिकलच्या संदर्भात काही आहे, तर तुम्ही निवांत आमच्या 6 जणांपैकी कोणालाही फोन करा किंवा ऑफिसवर येऊन कळवा, तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. आणि आपल्या भागाचा विकास आपण लवकरच करू, लवकरच आपल्या भागाला सिटीमध्ये कन्वर्ट करून टाकू आपण. Thank you.
Undri प्रभाग क्रमांक 41 मध्ये त्या कार्यरत आहे आणि भविष्यामध्ये आपल्याला त्या नगरसेवक म्हणून निश्चित दिसतील अशी मी आशा बाळगतो. आणि या वाढदिवसानिमित्त हा जो दांडे महोत्सव त्यांनी आयोजित केला आहे त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद देतो.
लाडकी मुलगी माझी सरिता ताई, तिच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिला उदंड आयुष्य लाभो, आरोग्य चांगले राहो, हीच बुद्धाचरणी प्रार्थना. जय भीम, जय महाराष्ट्र.
सीमाताईशी आमचं बोलणं असतं किंवा शहराचे अध्यक्ष आम्ही सांगितलेलं आहे की जर राखीवसाठी जर महिलासाठी इथं जागा पडली तर आमच्यासाठी उमेदवार आहेत आणि पुरुषसाठी SC साठी उमेदवार आहे, तर आम्हाला या भागातून एक तरी जागा रिपब्लिकन पक्षाला मिळावी अशी आम्ही त्यांच्याकडे मागणी केली. तरी मी सांगतो की सरिता कुंभार जर आपल्या इच्छुक उमेदवार असतीलच उद्या भविष्यात जर जागा सुटली तर मी त्यांना शब्द देतो की आवताडे हांडेवाडी असेल, उंडरी असेल किंवा होळकरवाडी असेल या भागातून आम्ही त्यांचा प्रचार करू, त्यांना मतधिक्य चांगल्या प्रकारे देऊ आणि इथला SC ST NT OBC समाज, गोरगरीब समाज, मागासवर्गीय समाज असेल, भ्रष्टाचार विकास असेल, झोपडपट्टीचा भाग असेल, इथली जो विकास रखडलेला आहे तो आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या मार्फत आम्ही काम करू.
या भागामध्ये काम करत असताना ताईंनी अनेकांना चांगल्या प्रकारच्या सेवा दिलेल्या आहेत, अनेक कार्यक्रम त्यांनी घेतले, अनेक सेवा देण्याचं काम त्यांनी केलं, गरजूवंतांना त्यांनी सातत्याने मदतीचा हात त्या ठिकाणी दिलेला आहे. अशा ताईंना तुम्हा सर्वांच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा देत असताना उद्याच्या काळामध्ये त्यांच्या मनातील असलेल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी तुम्ही देखील त्यांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे अशा सदिच्छा आणि शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.
सामाजिक असू किंवा काही असो, कुठलंही पद, कुठलीही सत्ता नसताना किंवा तळागाळात जो काम करतो त्याच्या मागे नक्कीच महिला भगिनी उभा राहतात. आणि येणाऱ्या काळामध्ये ही गर्दी आहे ती सांगते की येणाऱ्या काळामध्ये भाऊंना आणि तुम्हाला नगरसेवक केल्याशिवाय राहणार नाही.
भाऊ आणि ताई, आपल्याला नक्कीच या प्रभागाचा विकास करायचा आहे. जो विकास थांबलेला आहे तो कुठेतरी आपल्याला त्या विकासाला गती द्यायची आहे. आज या वाढदिवसा दिवशी एवढंच ताई सांगेल की आपला प्रभाग जसं तुम्ही म्हणला की शहरी करायचा आहे, 100% आपण मेट्रो सिटीमध्ये राहतो आणि आपल्यालाही वाटलं पाहिजे की आपण इथे मेट्रो सिटीमध्येच आहोत.
ताईंचा स्वभाव प्रेमळ आहे हे तुमच्या सगळ्यांची गर्दी बघूनच कळते, कारण महिलांचं पटत नाही म्हणतात, पण जेव्हा महिलांच्या पाठीमागे एवढ्या महिला असतात म्हणजे नक्कीच ताई प्रेमळ आहेत. ताई, पुन्हा एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
आम्ही एका आरतीवरनच आता येतोय, तर मला माहित नव्हतं कुठं जायचंय, बर्थडे कोणाचा आहे, पण मी जेव्हा आले तुम्हाला बघितलं, आपल्या दोघींचा परिचय खूप आधीपासून खूप वेळा झालेला आहे, खूप कार्यक्रमात. ताईंचं काम पण खूप छान आहे, आम्ही खूप वेळा भेटलो.
त्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण हो आणि ते ज्या सामाजिक क्षेत्रात काम करतात त्या सामाजिक क्षेत्रात त्यांना जास्तीत जास्त त्यांना प्रगती हो, हीच आजच्या दिवशी भगवंताचरणी प्रार्थना करतो.
खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
दांडियाचा कार्यक्रम महिलांसाठी आयोजित करून खरंच महिलांना एक छान असं व्यासपीठ मिळवून दिलेलं आहे आणि महिलांसाठी त्यांचं कार्य खरंच खूप छान आहे. त्या मला आता मागे भेटल्या होत्या, त्यावेळेस त्यांनी त्यांचं कार्य मला खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं. त्यावरून कळतंय की सरिताताई या लोकांमध्ये जाऊन किती छान कार्य करतात. त्यांच्या ह्या कार्याला माझ्या खूप खूप शुभेच्छा.
आजचा वाढदिवस आपल्यासाठी एक अनमोल आठवण ठरावी आणि त्या आठवणीनं आपलं आयुष्य अधिकाधिक सुंदर व्हावं.